धाराशिव शहरामध्ये तुम्हाला काही जुन्या जैन लेणी किंवा बुद्धकालीन लेणी तुम्हाला पाहायला मिळतात. मंदिर आहे आणि पलीकडच्या साईडला सगळ्या लेण्या आहेत. इथं असं अख्खं कंपाऊंड हे पहा, या ठिकाणी हत्ती वगैरे तुम्ही ओळखू शकता. आणखीन तर लेणी नंबर तीनच्या शेजारी या ठिकाणी आपल्याला एक पाण्याचं टाकं पाहायला मिळतं. तर या ठिकाणी जाण्याचा रस्ता थोडासा झाडाझुडपांचा आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे एक नवीन एक ब्लॉगमध्ये. आणि आज आपण आलेलो आहे धाराशिवमध्ये आणि धाराशिव शहरामध्ये धाराशिव शहरामध्ये तुम्हाला काही जुन्या जैन लेणी किंवा बुद्धकालीन लेणी तुम्हाला पाहायला मिळतात. तर या लेण्या ज्या आहेत ते धाराशिव शहरापासून जवळपास पाच किलोमीटर अंतरावरती आहेत. तर या लेण्या आता मी बघायसाठी आलो होतो. या लेण्या मी बऱ्याच वेळा पाहिलेल्या आहेत, पण आता कधी ब्लॉक केलेला नाही आपण. तर या लेण्या आज आपण पाहण्यासाठी आणि ब्लॉक करण्यासाठी विशेष आलेलो आहे. तर आज आहे पावसाळा, म्हणजे आता पावसाळ्याचे दिवस चालू आहेत आणि मगाशीच पाऊस पडून गेला बऱ्यापैकी. तर आत्ता सध्या वातावरण कोरडं आहे आणि आम्ही आत्ता आलेलो आहे या रोडला. तर या ठिकाणी असा काही स्ट्रेट रोड तुम्हाला पाहायला मिळतो. या ठिकाणी कॉलेज आहे आणि इकडं काही तुम्हाला लेक वगैरे पाहू शकता तुम्ही. आणि इकडे एक असं लँडस्केप आहे छोटासा. तर असा हा प्लेन रोड तुम्हाला लेण्यांकडे घेऊन जातो. तर या ठिकाणी तुम्ही आता मंदिराच्या म्हणजे लेण्यांच्या जवळ तुम्ही पोहोचता. तुम्हाला इथं गाडी पार्क करावी लागेल, कारण इथून तुम्हाला गाडी खाली जात नाही. इथून तुम्हाला पायऱ्या आहेत खाली जायसाठी. आणि हा जो डोंगर दिसतोय या डोंगराच्या खालच्या साईडला तुम्हाला लेण्या पाहायला मिळतात. तर इथून तुम्ही पायऱ्यातून चालत जा, खाली पायऱ्या उतरून खाली चालत जा आणि खाली गेल्यानंतर तुम्हाला लेण्या दाखवतो. तर त्या तिथून पायऱ्या एंड होतात आणि पायऱ्या संपल्यानंतर इकडं राईट साईडला एक पायऱ्या खाली जातात आणि त्या साईडला तिकडं मेन लेण्या आहेत. आणि इकडं डावीकडे पण असा एक रस्ता आहे आणि या साईडला आल्यानंतर इकडं पण काही लेण्या आहेत. तर तुम्हाला पहिल्या इकडच्या लेण्या दाखवतो आणि इकडून दिसणारा इकडच्या लेण्याचा व्ह्यू दाखवतो. मग तुम्हाला कळेल लेण्यांचा अंदाज येईल कशा आहेत लेण्या, काय आहे ते. तर या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला थोडासा अंदाज येईल इकडचा. या ठिकाणी सगळं कंपाऊंड मारलेलं आहे, तिथे एक मंदिर आहे, पलीकडच्या साईडला सगळ्या लेण्या आहेत. हे असं अख्खं कंपाऊंड मारलेलं आहे. तर या ठिकाणी लेणी क्रमांक एक जवळ आपण पोहोचलेलो आहे आता. आणि इथून त्या साईडला तुम्हाला दुसऱ्या लेण्या दिसतील. हे बघा, हे लेण्या दिसतील तुम्हाला इथून. आणि या साईडने आल्यानंतर या लेण्या इकडं पाहायला मिळतात. इथं या अशा लेण्या आहेत. आता इथं बरंच गवत वगैरे वाढलेलं आहे, आतमध्ये सगळं पाणीच आहे. तरी पण आता आपण थोडंफार बघूया कुठं काय पाहायला मिळतं का आपल्याला. हे इकडचे काही पिलर पडलेले आहेत जुने, त्यांनी आता नवीन दगडाचे पिलर बसवलेले आहेत. तिकडं पण तसंच झालेलं आहे, पण आहे काहीतरी प्रेझेन्स आहे थोडाफार. तर मित्रांनो, लेण्याच्या आतमध्ये आपण आता जवळपास आलेलो आहे. इथं आतमध्ये तुम्हाला आतमध्ये त्या ठिकाणी गौतम बुद्धांची एक मूर्ती पाहायला मिळते जी कोरलेली आहे. आणि मूर्ती आतमध्ये तुम्हाला पाहायला जायसाठी तुम्हाला यातून जावं लागेल. इथं बरंच पाणी साचलं आहे आणि आतमध्ये पण तिथं पाणी साचलेलं आहे. आतमध्ये बरीच घाण वगैरे आहे, लोकं येतात कचरा करून जातात. तर असं आतमध्ये हे तुम्हाला पाहायला मिळतं सगळं. दगडाचं स्ट्रक्चर आहे सगळं, कोरलेलं आहे सगळं. आणि मूर्ती छान आहेत, चांगल्या आहेत, अजून पण चांगल्या कंडिशनमध्ये आहेत. इकडे जास्त कोण लक्ष देत नाही, त्यामुळं हे सगळं असंच पडलेलं आहे. तर इथे थोडंफार लक्ष दिलं असतं तर वेरूळ वगैरे अजंठा लेणी त्या टाईपमधल्या इथल्या पण लेण्या आहेत ज्या बघण्यासारख्या आहेत. तर ठीक आहे, आता आपण नेक्स्ट लेणीकडे जाऊया. इकडं बरंच गवत वगैरे वाढलेलं असतं. आणखीन धाराशिवमध्ये आणखीन दोन लेणे आहेत ज्या वैराग रोडला आहेत. एकाच नाव आहे चांभार लेणी आणि दुसरीचं आणखीन काहीतरी नाव आहे, मला लक्षात नाही आता. पण तिकडं पण दोन लेण्या आहेत, त्या पण अशाच परिस्थिती आहे. ह्यापेक्षा जास्त वाईट परिस्थितीमध्ये त्या लेण्या तुम्हाला पाहायला मिळतात तिकडं. तर या ठिकाणून तुम्हाला आता इथून क्लिअर व्ह्यू दिसेल की काय कसं मंदिर आणि लेण्या आहेत ते.
तिकडच्या झाडामध्ये अरुंद फुल कसलं आहे हे वातावरण कसलं आहे बघा.
तर या ठिकाणी आणखीन एक लेणी आपण आता लेणी नंबर दोन पाहायला आलेलो आहे. आणि इथली लेणी मोठी आहे, तिकडच्यापेक्षा खूप चांगली मोठी लेणी या ठिकाणी पाहायला मिळते.
इथं कोरीव काम.
आणि इकडचा परिसर पण सुंदर आहे. हे बघा, तर एवढी मोठी काही लेणी तुम्हाला इथं पाहायला मिळते. आणि या साईडला जर आलात तर या साईडला तुम्हाला हे दोन लेक पाहायला मिळतात. इकडचं व्ह्यू तुम्हाला आधी दाखवतो, कारण लेण्यांमध्ये आतमध्ये काहीच नाही आहे बघण्यासारखं. तर या ठिकाणी असं काय तुम्हाला व्ह्यू पाहायला मिळतो. इथे एक डॅम आहे छोटासा, इकडे एक डॅम आहे छोटासा, आणि खालून रस्ता वगैरे जातो. हा डोंगर आहे अख्खा असा. आणि पलीकडं जो डोंगर दिसतोय हा वाला, या ठिकाणी हातलाई नावाचं एक देवीचं मंदिर आहे, ते पण अतिशय प्रसिद्ध मंदिर आहे. आणि या ठिकाणचं धाराशिवचं जागृत देवस्थान म्हणून ओळखलं जातं. आणि मंदिर खूप छान आणि युनिक आहे. कधी वेळ मिळाला तर तो पण ब्लॉगमध्ये दाखवेल, सेपरेट ब्लॉग त्याचा येईल. तर या ठिकाणी ही जी लेणी आहे ती तुम्ही बघू शकता. तर इथून तुम्हाला सगळा व्ह्यू पाहायला मिळतो लेण्यांचा. जवळपास ह्या लेण्या, त्या तिकडच्या लेण्या, हा सगळा व्ह्यू तुम्हाला एका ठिकाणून पाहायला मिळतो, तो म्हणजे हे ठिकाण.
तर या ठिकाणी या पाषाणातल्या लेण्या आपण पाहू शकतो आणि या ठिकाणी तुम्हाला थोडंसं कोरीव काम आहे जे आता बरंच जीर्ण झालेलं आहे, पण थोडंफार ओळखू येतं आहे. आणि इथं काही काही तुम्हाला हे शिल्प कोरलेले दिसतील. या ठिकाणी जीर्ण झालेत बरीच. इकडं तर काय सगळं हे होऊन गेलेलं आहे, त्या ठिकाणी आणखीन काय आहेत, पण इथं तुम्हाला हे शिल्प असे कोरलेले दिसत आहेत जे काहीतरी तुम्हाला प्रेझेन्स इथला जुना झाकून देतील. इथं आतमध्ये काही नाही, इथं आतमध्ये छोटे छोटे असे कंपार्टमेंट टाईपमध्ये आहेत. या ठिकाणी पण काहीतरी होतं, ते अवशेष सगळे जीर्ण होऊन मोडकूळ मोडूनच गेले, जवळपास काय तुटून गेलेलं आहे सगळं, काय राहिलेलंच नाही आहे. हे पिलर पण तुटायच्याच मार्गावर आहेत. हे तुटल्यानंतर पुरातत्व विभाग किंवा इथलं लोकल जे हे आहेत ते लोक येऊन सिमेंटचे किंवा दगडाचे पिलर उभे करतात. तर या ठिकाणी खूप छान लेणी आपल्याला आता इथं कोरीवकाम पाहायला मिळतं आणि इथलं कोरीवकाम अजून पण बघण्यासारखं आहे. बरंच कोरीवकाम या ठिकाणी दिसतं. हे पहा, या ठिकाणी हत्ती वगैरे तुम्ही ओळखू शकता. आणखीन काही लोक वगैरे आहेत, काहीतरी युद्ध वगैरे टाईपमध्ये असं काहीतरी थोडंफार काहीतरी थोडं थोडं ओळखू येते, बाकी तर जास्त काही ओळखू येत नाही. या ठिकाणी हत्ती वगैरे किंवा इकडचे लोक वगैरे तुम्ही ओळखू शकता. इकडं पण काही जास्त ओळखू येत नाही, पण जवळपास त्याच त्याच गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतात.
मधून एक
तर इथं आतमध्ये आता आपण आलेलो आहे आणि इथं आतमध्ये प्लेन आहे, काही नाही आतमध्ये विशेष काही नाही आहे. त्या तिथं आतमध्ये एक छोटीशी रूम आहे आणि इकडं असं प्लेन तुम्हाला हे सर्व पाहायला मिळतं. या ठिकाणचा दगड तुम्ही बघू शकता, पाषाण जो कसा आहे इथला. या ठिकाणी जास्त काय आधीचं सक्सेसफुल झालं नाही म्हणून हे लोक जे होते कोरीव काम करणारे, जे लेण्या कोरणारे, हे लोक अजंठ्याकडे गेले, त्यांनीच या लेण्या इथं पण कोरलेल्या आहेत. तर असं काही दगड तुम्हाला आतमध्ये पाहायला मिळतो. मला वाटतं या ठिकाणी काहीतरी एखादी मूर्ती कोरलेली असेल, कदाचित ती आता जीर्ण होऊन गेली, पण काहीतरी असणार आहे. कारण ज्या लेण्या आपण अजंठाला वगैरे पाहतो, वेरूळला पाहतो, तर त्या ठिकाणी इथं या या साईडला दोन्ही साईडला काही ना काही कोरीवकाम केलेलं असतंच असतं.
हम्म.
तर या ठिकाणी आपण आता तिकडून त्या साईडने आलेलो आहे. इथून या पायऱ्या राईट साईडला जातात आणि इथून आपल्याला आता खाली जायचं आहे. हा हा अशी काही जुनी पुराणी झाडं या ठिकाणी आहेत.
यायला
पाऊस यायला लागलेला आहे. त्याच्या आधी आपण आता जाऊन आपलं उरकू शूट आणि तयार हो पावसासाठी. तर या ठिकाणी आपण आता पोचलेलो आहे. या पायऱ्या उतरून खाली यायचं आणि आल्या आल्या तुम्हाला या ठिकाणी लेणी क्रमांक एक पाहायला मिळते. या साईडला मंदिर आहे आणि अशाच या साईडला लेण्या पाहायला मिळतात. या ठिकाणाचा जास्त करून वापर फोटोशूटसाठी केला जातो, कारण ऐतिहासिक ठिकाणं आपल्या लोकांना शूटसाठी जास्त आवडतात आणि चांगली पण वाटतात. हा तर आतमध्ये आता आपण या ठिकाणी आलेलो आहे आणि आता आम्ही आतमध्ये चाललो आहे. आतमध्ये बघचाल तर या ठिकाणी नवीन तुम्हाला स्लॅबचं काम झालेलं पाहायला मिळतं. एक मिनिट. तर या ठिकाणी आतमध्ये अशा छोटे छोटे रूम पाहायला मिळतात. पाणी वगैरे कोबा पण केला आहे खाली आणि आतमध्ये असे छोटे छोटे रूम आहेत, टाके आहेत, पाणी साचले आतमध्ये. या ठिकाणी बरंच पाणी आतमध्ये. इथं गौतम बुद्धांची एक मूर्ती पाहायला मिळते आपल्याला. हे जीर्ण झाली आता. हे काय, याच्यावर पण काहीतरी कोरीव काम आहे, बौद्धच आहेत. आणि इकडं पण एक रूम आहे छोटीशी. आणि हे काय घाण केली आपल्या लोकांनी, विचित्र. तर या ठिकाणी लेणी क्रमांक दोन या ठिकाणी आता आपण आलेलो आहे. आणि त्या आतमध्ये इथूनच पक्ष्यांचे आवाज चालू झालेत. पक्ष्यांचे म्हणजे काय रे ते वटवाघळांचे आवाज येतात. तर या ठिकाणी असं काय तुम्हाला इथला परिसर पाहायला मिळतो. इकडं ते मंदिर आहे, ते मंदिर आपण जाणार आहे. तर पहिले आपण आता हे आतमध्ये जाऊन पाहूया. बऱ्याच वर्षापूर्वी मी आलो होतो इथं,
वाट लागायचं कामाला.
रिसेंटली पण आलो होतो, पण आता एवढ्या एवढ्यात नाही आलेलो पावसाळ्याच्या दिवसात.
आजारीच पडते बघा मध्ये लोक.
<laughs> आ बापरे, आतमध्ये भयानक घाण असा वास आला.
एक मिनिट, आता फ्लॅश चालू कर. तर आम्ही आतमध्ये आत्ता जाण्याचा प्रयत्न करतोय आणि आतमध्ये भयानक असा वास येतोय. आणि हे बघचाल तर यांचं अक्षरशः इथं आतमध्ये खूप जास्ती यांचं जाळ आहे आतमध्ये. हे पक्षी <laughs> आपल्याला वेड लावतील आतमध्ये गेल्यानंतर. तर इथूनच तुम्हाला दाखवतो मी,
तिकडं पण बघा राईट साईडला, राईटला करा थोडा.
हे जेवढं दिसतंय वरती सगळे वटवाघळ बसलेले आणि ते उडतायत, आपण गेल्यामुळं उडतायत ते. तर आपण आता जायला नको, आपण फक्त कडेने तुम्हाला दाखवतो की बरेच ठिकाणी वटवाघळ आहेत. हे वटवाघळ जर उठले <laughs> तर आपलं काय खरं नाही. त्यामुळं
त्याचं वर्टिकल घ्यायला पाहिजे होतं.
आम्ही आता बाहेर येऊन तुम्हाला दाखवतो. आतमध्ये एक बौद्ध लेणी आहे, म्हणजे जिथं बौद्धांची मूर्ती आहे आणि असे तीन दरवाजे आपल्याला इथं पाहायला मिळतात. आणि हा बाहेरचा असा काही इथला परिसर आहे. हे यांनी मला वाटतंय स्लॅबसारखं कोबा टाईपमध्ये करून टाकलेलं आहे वरती आता. तर या ठिकाणी लेणी क्रमांक तीनच्या जवळ आता आपण आलेलो आहे. आणि हे काय लिहिलं आहे, पुरातन विभाग. तर या ठिकाणी आल्यानंतर ही कमान पाहायला मिळते आपल्याला. आणि इथं दोन द्वारपाल आहेत, एक ठिकाणचं तर अख्खा जीर्ण झालेलं आहे आणि इथं भयानक असं गवत आणि अशी अशी एंट्री करून ठेवलेली. आणि द्वारपाल इकडचा ॲटलिस्ट थोडाफार ओळखू येतो. आणि इथून आपण आता आतमध्ये जाऊया. थोडंसं ॲडव्हेंचरस असं हे ठिकाण आहे, कारण तुम्ही ज्या ठिकाणी येचाल त्या ठिकाणी तुम्हाला इथं घाण, कचरा या गोष्टी पाहायला मिळतात. वा, आणि या ठिकाणी आणखीन एक, हे मी पाहिलं नव्हतं गेल्या वेळेस आलतो त्यावेळेस. तर या ठिकाणी आखीव रेखीव असं या गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतात. याचा फक्त चेहरा ओळखू येतो, बाकी तिकडचं सगळं जीर्ण झालेलं आहे. इथं पण काहीतरी होतं असं वाटतंय, पण ते काय ओळखू येत नाही. तिकडं आहे का? त्या साईडचं सगळं जीर्ण झालं आता. तर इथं आता आपण वरती चढलो आहे आणि इथं काय असं स्ट्रक्चर पाहायला मिळतं. हे नवीन केलेले पिलर आहेत सगळे, म्हणजे ऑलमोस्ट सगळे पिलर नवीन आहेत. कारण मी याच्या आधी एकदा आलो होतो बारा वर्षापूर्वी, त्यावेळेस इथं अख्खी कमान होती, म्हणजे हे पोर्शन अख्खा भरलेला होता आणि इथून एक असा व्ह्यू दिसायचा जिथून हे मंदिर पाहायला मिळायचं आपल्याला. तर आता हे काहीच राहिलेलं नाही आहे. त्याचा फोटो माझ्या फ्लिकरवरती पाहायला मिळेल तुम्हाला. फ्लिकरला सर्च करा आनंद थिटे. तर असं काही आतमध्ये या ठिकाणी आता माहोल आहे.
डिझाईन पण काढलं त्याच्यावर. या ठिकाणी तुम्हाला वटवाघळ वगैरे असं काही नाही पाहायला मिळत. या ठिकाणी तुम्हाला चांगलं थोडंफार माहोल आणि आतमध्ये पाणी वगैरे काही नाही आहे, कोरडं आहे बऱ्यापैकी. बाकीचं काम केलेलं आहे, मेंटेनन्सचं काम केलेलं आहे.
त्याच्यातून लावा की फ्लॅश मूर्ती आहे तिथं.
एक मिनिट, इथं फ्लॅश चालू करतो मी आता. तर या ठिकाणी आपण आता
पाणी पाणी पाणी.
आतमध्ये या ठिकाणी गौतम बुद्धांची मूर्ती एकच आहे इथं पाहायला मिळते पहिल्या याच्यामध्ये, पहिल्या रूममध्ये. या ठिकाणी काही नाही आहे, इकडं पण काही नाही आहे, गोण्या टाकल्यात सगळे. इकडं बरेच आहेत रूम, पण इकडं काहीच नाही, सगळं खाली आहे. तर आता आपण इकडं बघूया काय आहे. इथली इथं पण आहे काहीतरी. हां, तर या ठिकाणी पण एक छोटीशी मूर्ती आहे, काय आहे ते ओळखू येत नाही आहे. ऑलमोस्ट बरंच जीर्ण झाले ते. तर नेक्स्ट, हां, तर या ठिकाणची ही जी उभी मूर्ती ही काळ्या पाषाणातली मूर्ती आणि उभी मूर्ती, आणि ही खूप ठळक आहे, म्हणजे तुम्ही ओळखू शकता. आणि चांगली मूर्ती, फक्त घाण खूप आहे या ठिकाणी. पण इकडचं जे काम आहे वरती वगैरे छताचं वगैरे केलेलं आहे, पण मूर्ती तशाच घाण ठेवलेल्या आहेत. या ठिकाणी मात्र तुम्हाला ताला पाहायला मिळतो, एक मोठा कुलूप लावून ठेवलेला आहे, कारण इथं आतमध्ये
इथून दिसत इथून इथून घे, इथून हो इथून.
तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी काळ्या पाषाणातली मूर्ती आहे आणि ही आहे भगवान बौद्धांची. तर या ठिकाणी तुम्हाला
हम्म.
या ठिकाणी तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय, पण खूप जास्ती अंधार आहे आणि खूप जास्ती आतमध्ये मूर्ती काळी असल्यामुळं या ठिकाणी तुम्हाला ते दिसणार नाही लवकर. तर पाठीमागच्या जी मेन मूर्ती आहे ती खूप चांगली आणि बघण्यासारखी मूर्ती आहे. जर तुम्ही कधी आलात या ठिकाणी आणि तुम्हाला जर ती मूर्ती पाहायला मिळाली तर तुम्ही नक्की पहा, कारण आत्ता कुलूप आहे, लॉक आहे आणि याचं रिस्पॉन्सिबिलिटी कोणाकडे आहे आपल्याला माहीत नाही. बाकी हे सर्व काही आहे ते रिकामे आहे. तर इथला जो हा मंडप आहे खूप जास्ती मोठा आहे, भव्यदिव्य आहे, पाहण्यासारखा आहे. आणि सगळं रिपेअरिंगचं काम ऑलमोस्ट इथलं केलेलं आहे. इथलं फ्लोरिंग वगैरे बघचाल तुम्ही, आणि इथं पाणी वगैरे टपकतं आहे, कारण ते वरतून आता वरती सगळा दगड आहे. तर या ठिकाणी असं काही तुम्हाला इथला परिसर पाहायला मिळतो. अशाच लेण्या आपण खरोसाला पण पाहिल्या होत्या. खरोसाच्या लेण्या तुम्हाला आठवत असतील तर कदाचित तो व्हिडिओ एकदा बघा तुम्ही.
इथून घ्या फोटो.
तर लेणी नंबर तीनच्या शेजारी या ठिकाणी आपल्याला एक पाण्याचं टाकं पाहायला मिळतं आणि या ठिकाणी तुम्ही आलात तर इथं आतमध्ये यातमध्ये आतमध्ये तुम्हाला असं एवढं असं हे पाण्याचं टाकं पाहायला मिळतं. आतमध्ये बरंच आता माहीत नाही किती खोल वगैरे आहे, पण इथे एक हौद आहे, तिथे एक हौद आहे, दोन हौद या ठिकाणी आहेत आणि याला दोन दरवाजे आहेत असे. या ठिकाणून पण आपण पाहू शकतो. आणि त्या लेण्या ज्या आपण मगाशी दाखवल्या त्या इथून दिसत आहेत तुम्हाला, इथून त्या लेण्या तुम्ही पाहू शकता. तर या ठिकाणी जाण्याचा रस्ता थोडासा झाडाझुडपांचा आहे आणि या झुडपांमधून तुम्हाला इकडे यावं लागेल. या ठिकाणी लेणी क्रमांक चार. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला अशा पायऱ्या वगैरे पाहायला मिळतात. या ठिकाणी बरंच गवत आहे. काय का आतमध्ये बघण्यासारखं जाता येत नाही का? तर या ठिकाणी आतमध्ये बरंच शेवाळ आणि पाणी साठलेलं आहे. इथं आतमध्ये काही नसणार आहे विशेष असं, पण जे काय आहे ते इथून तुम्ही बघू शकता. आतमध्ये काय नाही असं दिसतंय. एखादी मूर्ती वगैरे असली तर असेल, दुसरं दुसरं तर काही इथं पाहायला मिळणार नाही. पण या ठिकाणून व्ह्यू मात्र खूप छान व्ह्यू तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतो. तर हे असे काही पाषाण होते आणि या पाषाणांमधून ह्या लेण्या तयार झालेल्या आहेत.
नाही वरती लेण्यांचा
तर या ठिकाणी दी एंड झालेला आहे लेण्यांचा असं प्रसादनी सांगितलं आहे. कारण इकडच्या ह्या ह्या किती तीन आहेत ना, या तीन आणि त्या दोन, अशा पाच लेण्या तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतात.
ती तीन तिथं एक वर आहे पण ती
या ठिकाणी वरती एक आणखीन एक लेणी आहे असं प्रसाद म्हणतोय. त्यांनी कधी बघितली होती लहानपणी, माहीत नाही मला आता, पण त्याचं म्हणणं आहे तिथं कुठंतरी वरती या ठिकाणी, कुठं गेलं, या ठिकाणी कुठंतरी लेणी आहे असं तो म्हणतोय, किंवा कदाचित तिथे या ठिकाणी. आणि ती आपण शेवटची लेणी बघितलेली. तर आता झालं पावसाचं वातावरण, आम्ही आता लवकर इथून पळण्याचा प्रयत्न करतो. आता शेवटचं ते मंदिर आपलं राहिले पाहायचं. हे मंदिर आता तुम्हाला मी जाताना दाखवतो. आणि तर या ठिकाणी एक हनुमानाची मूर्ती पाहायला मिळते आपल्याला आणि इथं दोन छोट्या, एक एक मोठी आणि एक छोटी अशा दोन मूर्ती आहेत इथं. आणि इकडं तीन समाधी आहेत, कोणाच्या आहेत माहीत नाही. आणि या साईडला पुढं बघचाल तर या साईडला पुढं आपल्याला मेन याचं प्रवेशद्वार पाहायला मिळतं. या ठिकाणी दोन तीन चिंचेची खूप मोठी मोठी झाडं आहेत, दोनच आहेत, हे एक आणि ते एक, पण हे खूप जुनी आणि मोठी झाडं आहेत. आणि या ठिकाणी थोडंफार गवत वगैरे आहे. तर आता आपण तिकडे जाऊया आतमध्ये. तर मित्रांनो, हे जे मंदिर आहे हे एक महादेवाचं मंदिर आहे. आतमध्ये महादेव आहेत असं प्रसादने मला सांगितलं. आणि या ठिकाणी ह्या कमानी खूप सुंदर कमानी आहेत. तर आता आपण आतमध्ये जाऊया आणि इथून पाहूया आतमध्ये नेमकं काय काय आहे, कसं कसं आहे. या ठिकाणी पाणी येण्यासाठी किती छान व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी आधी आपण पाईप लावतो, आता हे आधी दगडं लावत होते लोकं, यातून पाणी वगैरे येतं. या ठिकाणी तुम्हाला देवळ्या पाहायला मिळतात. आणि आता आपण आतमध्ये जाऊया. आतमध्ये खूप जास्ती अंधार आहे, तर आता मी फ्लॅश चालू करतो. तर या ठिकाणी आम्ही आता आतमध्ये आलेलो आहे आणि इथं सर्व काही दगडी बांधकाम आपल्याला पाहायला मिळतं. आणि या ठिकाणी आतमध्ये अशा काही कमानी पाहायला मिळतात आपल्याला. तर या ठिकाणी एवढी घाण नाही आहे, आतमध्ये तुम्ही येऊ शकता, काय अडचण नाही. थोड्याफार असे पाकोळे आहेत आणि खूप छान आहे आतमध्ये, म्हणजे एकदम मस्त आतमध्ये तुम्हाला हे पॅसेज पाहायला मिळतील. हे जे गाभारे आहेत आणि या ठिकाणी अशी मोठी कमान आहे आणि इथं समोर मंदिर आहे. आता आपण इथं जाऊन बघूया. शिवगुरु प्रसन्न. तर आतमध्ये आता आपण चाललेलो आहे. हर हर महादेव. तर या ठिकाणी आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला आयताकृती छत पाहायला मिळतो आणि या ठिकाणी एक समाधी टाईपमध्ये काहीतरी केलेलं आहे, कदाचित पादुका वगैरे असतील. हे काहीतरी कोणीतरी अर्पण केलेलं आहे, त्याचा उल्लेख आहे त्याच्यावरती. आणि इथं आतमध्ये ही अशी महादेवाची पिंड पाहायला मिळते. आणि इथली महादेवाची जी पिंड आहे ना ती खूप जास्त युनिक आहे, कारण या पिंडीला खूप जास्त वेगवेगळे आकार आहेत. एक मिनिट तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतो. हे बघा, पिंड जर पाहताल तुम्ही तर पिंड जवळपास षटकोणी असल्यासारखी पिंड तुम्हाला पाहायला मिळते आणि वरती याच्या ठिकाणी वेगळाच शेप, चौकोनी शेप तुम्हाला पाहायला मिळतो. या ठिकाणी तुम्हाला वरती लिंग वगैरे काय पाहायला मिळत नाही, पण ही जी सर्व प्रतिकृती पाहून तुम्ही याला पिंड नक्कीच म्हणू शकता.
आणि इथला जो छत आहे तो असा गोलाकार छत, दगडा दगडांचा छत आहे, पण तो दगडं पण कसे बसवलेत बघा, अख्खं गोलाकार दगडं बसवलेले आहेत. आणि प्रत्येक ठिकाणी तुम्हाला असं अशा देवळ्या या ठिकाणी या ठिकाणी बघा, या देवळ्या पाहायला मिळतील. आणि तिथून लाईट येतोय, या ठिकाणून तुम्हाला लाईट येतोय आतमध्ये, तिकडं पण बघा. तर असं काही बरंच खूप छान इथलं आर्किटेक्चर आहे. आणि इथं बराच अंधार आहे, इथं कुठल्याही प्रकारची इलेक्ट्रिसिटी, लाईट काहीही प्रकार नाही आहे. आणि आपण दर्शन घेऊ आता आणि परत बाहेर जाऊन बघूया. तर या ठिकाणी आपण आता मंदिराच्या बाहेर आलेलो आहे आणि या ठिकाणी हा मंदिराचा गाभारा तुम्ही पाहू शकता. आणि मंदिराचं सराउंडिंग जे आहे ते असं काही इथलं पाहायला मिळतं तुम्हाला. या साईडला तुम्हाला कंप्लीट असा हा चौकोनी इथला परिसर पाहायला, म्हणजे हे चौकोनी मंडप कडेला केलेला आहे आणि इथं मध्ये मध्ये मंदिर केलेलं आहे. आणि या मंदिराच्या ठिकाणी हे जे आहे ही बाजू ओपन ठेवण्यात आलेली आहे. तर आता ही बाजू कुठून कशी ओपन आहे, ही बाजू अख्खी ओपन आहे, ही अशी अख्खी कंप्लीट चौकोनी तीन साईडनी ही बाजू कंप्लीट अशी ओपन पाहायला मिळते आपल्याला. हे पहा, इथंपर्यंत ही बाजू ओपन पाहायला मिळते. आणि वरती या मंदिराचं छत छत शिखर जे आहे ते पाहायला मिळतं. आणि समोरची बाजू आहे ती अख्खी बंद आहे, पॅक आहे. आणि साईडला ह्या हा असा गाभारा, साईडचा सर्व काही गाभारा पाहायला मिळतो आपल्याला. तर या ठिकाणी आता आपण वरती जाऊया. या ठिकाणी लाईट येण्यासाठी असे काही इथले प्रपोर्शन ठेवलेले आहेत, इथून लाईट येईल कारण या ठिकाणी खूप जास्ती अंधार आहे. चला, तर या ठिकाणी आम्ही आता वरती जातोय. तर या ठिकाणी वरती जायसाठी आपल्याला
जावा तुम्ही.
एक मिनिट, वरती जायसाठी आपल्याला या ठिकाणी इकडे एक दरवाजा पाहायला मिळतो आपल्याला. आणि तिकडं नाही ना दरवाजा, तिकडं नाही, हे दाखवतो.
हम्म.
तर या ठिकाणी तुम्हाला पुढे येतो. तर या ठिकाणी तुम्हाला एक असं भुयारा टाईपमध्ये तुम्हाला एक ही गोष्ट पाहायला मिळते, जे खूप दूरपर्यंत लांब आहे. ही ओरी त्यांनी का ठेवली, कशासाठी ठेवली माहीत नाही, पण सेम ओरी तिकडं आहे जिथून आपल्याला वरती जायच्या पायऱ्या पाहायला मिळतात. आपण आता इथून वरती जाऊया. कचरा लोकांनी या ठिकाणी पण कचरा केलाय, काय नेमकं. तर या ठिकाणी आपण आता ह्या छतावरती आलेलो आहे आणि या ठिकाणी तुम्हाला हे जे इथलं वरचं जे कार्विंग आहे शिखराचं, तर हे तुम्ही पाहू शकता इथं डिटेलमध्ये. तर या ठिकाणी असं काही डिझाईन्स वगैरे केलेले आहेत आणि खूप छान डिटेल अजून पण आहे. या ठिकाणी एक स्तंभ तुटलेला आहे, कदाचित तसा स्तंभ इकडं पण असेल. आणि असं काही इथलं आत्ता स्ट्रक्चर पाहायला मिळतं. आता यायला लागला आहे पाऊस आणि आम्ही आता निघण्याच्या तयारीत आहे. तर हा तो जो खालून दाखवला रिकामा स्पेस होता तो असा होता. तर असं काही हे मंदिर आहे. तर ह्या ठिकाणी या ठिकाणी दोन देवळ्या पण आहेत छोट्या छोट्या, विशेष काय नाही आहे तिकडे दाखवण्यासारखं. आणि या ठिकाणी असं काही खाली छत आहे, इथून पाणी जायची सोय केलेली. अरे बापरे, काय बावळट मुलं वरतून फक दगड टाकलेत वरतून खाली काहीतरी. ठीक आहे, असो. तर आम्ही आता निघतोय, इथंच आपला व्हिडिओ एंड होतोय. आणि मला आता कमेंट करून सांगा तुम्ही की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. तर या ठिकाणी एक फायनल शॉट तुम्हाला मी इथला दाखवतो, हे बघा, the end. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर आणि व्हिडिओ ते सेंड करतो. चलो, बाय बाय.